काहींनी इकडे यांच्या इथे चिवडा वगैरे ठेवलेला आहे. काल यांच्या इथे मिसल पाव होती. आमच्याकडे
चंद्र सूर्य हे असतील जोवर गाईल जग हे गाणी.
दैवाचं लोण्याचं बिगर पाण्याचं गबाई.
इथे कदमांकडे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी बटर दिलेले आहे आणि आम्ही पुढल्या वर्षी त्यांच्याकडून.
नमस्कार मंडळी, मी महेंद्र काप आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या kokani_bhatkya या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काल गौराई आली आणि आज गौराईचा ओसा देखील झाला. तर आजचा हा गौरी गणपतींचा जागरणाचा शेवटचा दिवस. अजूनपर्यंत आमच्या गावामध्ये पारंपरिक पद्धतीने गौरी गणपतीचा सण साजरा केला जातो. गणेश चतुर्थीपासून प्रत्येक ज्या ठिकाणी गणपती आहेत तिथे भजनाचा कार्यक्रम होतात. गावामध्ये जवळपास 70 ते 80 गणपती आहेत. तर प्रत्येक ठिकाणी भजनाचा कार्यक्रम होतात किंवा मुलींचे शक्तीतुरा म्हणजे नाचाचे काय काय प्रोग्राम असतात. अशा पद्धतीने आम्ही जागरण करतो. तर आजचा शेवटचा दिवस जागरणाचा. तर आपण बघणार आहोत आज आमच्या शक्तीतुरा म्हणजे नाचाचा मुलामुलींचा कार्यक्रम, नाच आज बघणार आहोत. तर चला आपण जाऊया नाचायला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
आणि नको ते सोनं, नको ते चांदी, नको हजाराची चाकरी. गणराया माझ्या अपराध द्यावी माफी, गणराया माझ्या अपराध द्यावी.
माझ संत अपराध द्यावी माफी. मोरया. चंद्र सूर्य हे असते जोवर गाईल जग हे गाणी, तुझ्या आणि माझ्या प्रेमाची ही अमर आहे कहाणी. कानारे जन्मोजन्माची नाती ही आपले प्रेमाची, कानारे जन्मोजन्माची. जीवा भावाचा सखा तू माझा, चढली तुझ्यावर प्रीत. युगे युगे ही गौलन रूपी गातील आपले गीत. कृष्ण ठरली जोडी आपली राधा घनश्यामाची, कृष्ण ठरली जोडी आपली राधा घनश्यामाची.
निर्मळ आपला प्रेम हे काना नाही कोणाला कळलं, नाही कोणाला कळलं, नाही कोणाला कळलं. किती कोणी दोष लावला नाही कधी ते म्हणलं, नाही कधी ते म्हणलं, नाही कधी ते म्हणलं. अशी गवळण नवीन तुला नाही भोल्या मनाची, अशी गवळण नवीन तुला नाही भोल्या मनाची. काना रे जन्मजन्माची काशी आपली प्रेमाची, कान्हा रे जन्मजन्माची.
दिली होती दाराला माता पार्वतीने पोराला, उभी केली होती दाराला माता पार्वतीने पोराला. शंकर
तो मल तिने बनविला तो बाल.
मित्रांनो, गणपतीमध्ये जागरण करतो तर आपल्याला ही अशी चहा, बाईने इकडे यांच्या इथे चिवडा वगैरे ठेवलेला आहे. काल यांच्या इथे मिसल पाव होती, आमच्याकडे वडापाव वगैरे ठेवला होता आणि आज बाईनी परत तिथे चिवडा वगैरे ठेवलेला आहे. आता उद्या तर खायला नाही भेटणार, आजच खाऊन घेऊया.
ईश्वर पार्वती बसली नायाला नायाला, ईश्वर पार्वती बसली नायाला नायाला, ईश्वर पार्वती बसली नायाला नायाला. तिने अंगाचा मल काढिला काढिला, तिने अंगाचा मल काढीला काढीला रे. त्या मलाचा गण बनविला बनविला रे. त्या मलाचा गण बनविला.
मित्रांनो, आमच्या गावात जवळपास 3 विभाग आहेत. तर आमचा वरचा विभाग मोठा आहे, विठ्ठल रखुमाई उत्सव समिती हा विभाग. तर आमच्या विभागामध्ये जवळपास 25 ते 30 गणपती आहेत. तर आम्ही 10 वाजता सुरुवात करतो नाचायला, ते 4 ते 5 वाजतात. प्रत्येक गणपतीजवळ 2 ते 3 गाणी घेतो. आता आम्ही आमच्या भावाकडे नाचत होतो. आता इथून आम्ही पुढल्या गणपतीजवळ निघतो. चला. तुझे गीत गुण गाओ के शुभ कार्याला तुझे पूजन तुझे करती, पूजन तुझे करती, दीन दयाला तो मी आरती, ओ वाली तो आरती, ओ वाली तो मी आरती. तू गणेशा अवतार भुवरती, दे नामात तुझ्या तल्लीन हो, गणराया आज तुझे गीत गाओ, गणराया आज तुझे गीत गाओ. नयन पाओ
घ्या कोणी दही माझं लोण्याचं, अहो दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाय बाय,
बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं,
ग बाय बाय.
तुमच्या गावाला गवलन आले, दही दूध विकायची लय बाई घाई, लय मला घाई. बिगर पाण्याचं, बाय बाय बिगर पाण्याचं.
बटर हा शिरा, ए फॉरेनचा शिरा. तर मित्रांनो, गणपतीला जागरण करताना कोणाकडे ना कोणाकडे काही ना काहीतरी खायला असतं. तर इथे कदमांकडे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी बटर दिलेले आहेत आणि आम्ही पुढल्या वर्षी त्यांच्याकडून मिसल पावची अपेक्षा करतो. त्यांनी मिसल पाव पुढल्या वर्षी ठेवावी, पण आता बटर खूप दिले आहेत. मित्रांनो, आता इथून मुलं नाचून गेलेले आहेत आणि मुलांच्या मागून मुली पण नाचायला येतात इथे जागरणासाठी. तर प्रत्येक गणपतीजवळ जातो आम्ही. तर आता इथे मुली आलेल्या आहेत, आता मुलींचा नाच बघायला भेटणार आहे. तर गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
गौरीचा गण नाचतोय छान गौरीचा गण, आला आला चतुर्थी सण, छन नन छनन छन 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 नन छनन छन छन, पायी वाजे तुझ्या पैजन, छन नन छनन छन छन, पायी वाजे तुझ्या.
तर मित्रांनो, हा होता गणपतीतील जागरणातील कार्यक्रम, म्हणजे आमचा शक्तितुऱ्याचा नाच. त्याला आम्ही नाच म्हणतो. आधी प्रत्येक गणपतीजवळ मुले नाचून जातात, नंतर मग मुलांच्या मागोमाग मुली नाचायला येतात. तर काही ठिकाणी आम्ही भजनसुद्धा करतो. तर पारंपरिक पद्धतीने आम्ही हा गणपतीमधील जागरणाचा कार्यक्रम असतो. तर आपण video मध्ये बघितलं असाल तर प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी जागरणासाठी खाऊसुद्धा ठेवलेला असतो. तर मित्रांनो, ही video होती आपल्या आमच्या गावातील नाचाची. तर video आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या kokani_bhatkya YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, मी video इथेच थांबवतो. तुम्ही सुद्धा काळजी घ्या. धन्यवाद.